अनुदान कमी पडण्याची साधारणतः तीन कारणं आहेत. अनुदान कमी पडण्यापेक्षा पगार नियमित न होण्याची तीन कारणं आहेत. एक, आपले मुख्याध्यापक वेळेवर बिल देत नसतील तर ते दुसऱ्या लॉटमध्ये जातं. दोन, पे युनिट सुपरिंटेंडंट योग्य रकमेची मागणी करत नसतील म्हणून पैसा कमी पडतो. नंबर 3, कुठे नवीन शालार्थ निर्माण होतात. त्यानंतर अनेक कारणांमुळे, ह्या दोन चार कारणामुळे रक्कम कमी पडू शकते. पण ही रक्कम कमी पडल्यामुळे आमचं काय नुकसान होतं, तर आम्ही मात्र आमचा पगार वेळेवर न झाल्यामुळे आमच्या बँकेचे हप्ते चुकतात. बँकेचे हप्ते चुकले की आम्हाला 500 रुपये किमान आणि मॅक्झिमम 1000 रुपयापर्यंत दंड होतो. त्याच्यामुळे आमचं नुकसानच नुकसान आहे. बरं, पगार वेळेवर व्हायलाच पाहिजे. म्हणून मग मी एक वेळा वित्त विभागाकडे भेट दिली. वित्त विभागाला सांगितलं की या महिन्याचा निधी सोडत असताना, म्हणजे जूनचा निधी सोडत असताना शिक्षण विभागातल्या काही लेखाशीर्षांना तुम्ही 8% ऐवजी 9% रक्कम सोडा, म्हणजे आमच्या कोणत्याही शाळा पगारापासून वंचित राहणार नाहीत. तर त्यांनी मला असा मेसेज दिला की हा प्रस्ताव शिक्षण विभागाकडून आला पाहिजे. मग मी शिक्षण विभागाकडे गेलो. मग शिक्षण विभागाने सांगितलं की हा प्रस्ताव संचालकाकडून आला पाहिजे. मग मी त्या दिवशी रेग्युलर 8% जी रक्कम आहे ती सोडून दिली वित्त विभागाकडून, आणि जास्तीची रक्कम मिळण्याकरता म्हणून संचालक कार्यालयात पाठपुरावा केला. मग आता संचालक कार्यालयात मी सांगितलं की 3361, 3261, 3379, 469, 0511 या लेखाशीर्षाकरता 8 ऐवजी 9% मागणी करा, जेणेकरून महाराष्ट्रातली कुठलीही शाळा वंचित राहणार नाही. मग त्यांनी हे मान्य केलं आणि त्यांनी खाली पे युनिट सुपरिटेंडंट कडून माहिती मागवली की किती शाळा राहिल्यात, किती निधी लागतो, किती जास्तीचा पाहिजे. म्हणजे साधारणतः येत्या सोमवार मंगळवारी शिक्षण विभागाकडून म्हणजे संचालकांकडून मुंबईला जुलै महिन्यात किती रक्कम लागली, म्हणजे एकही शाळा शिल्लक राहणार नाही अशा प्रकारचा प्रस्ताव जाईल. आणि जुलै महिन्याची ग्रँट सोडत असताना आपण वित्त विभागाकडून जास्तीचा पैसा सोडवून घेऊ, म्हणजे जुलैच्या पगाराला कोणतीही शाळा 1 ऑगस्टला वंचित राहणार नाही. जुलैचा पगार सगळ्यांचा नीट वेळेवर होईल. आज लक्षात घ्या, आज जूनची ग्रँट सोडली आहे, पण जूनमध्येही असा प्रसंग उद्भवू शकतो की काही शाळा राहू शकतात. त्यामुळे जुलैपर्यंत मला वेळ द्या, याच्यावर मी वर्किंग करतो. 1 ऑगस्ट नंतर कोणतीही शाळा मागे राहणार नाही. महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळेचा पगार वेळेवर होईल, मग तो कोणत्याही लेखाशीर्षाखाली असो. आता H973ला 23 पदं ऍड झाले होते, त्यामुळे त्यांचा प्रस्ताव तात्काळ पाठवला. त्यामुळे H973ची कुठलीही शाळा या महिन्यात देखील वंचित राहणार नाही. परंतु 1901, 1948 आणि 469 यासाठी म्हणून जास्तीचा निधी सोडण्याकरताचा प्रस्ताव परत तयार करून त्यांनाही जुलै महिन्याची ग्रँट जेव्हा वितरित होईल तेव्हा जास्तीचा निधी सोडला जाईल. म्हणजे 1 ऑगस्ट पासून महाराष्ट्रातल्या कुठल्याही लेखाशीर्षाखाली नियमित वेतन घेत असलेली शाळा कधीही पुढे मागे पुढे होणार नाही, वंचित राहणार नाही. शुक्रवारी जो पाठपुरावा केला वित्त विभागाने, आता तो निधी सोडलाय. साधारणतः 13 ते 15 लेखाशीर्ष आहे. या 13 ते 15 लेखाशीर्षांना निधी वित्त विभाग सोडतो आणि 442, 478, 502, 552 यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. यांचे पैसे भरपूर आहेत, त्यांची कोणती शाळा वंचित पण राहत नाही. फक्त म्हातारी मेल्याचं एकच दुःख आहे की दर महिन्याला जाऊन पैसे आणावे लागतात. मग आता सगळ्याच हेडला या महिन्यात पैसे सोडले, बाकी सगळ्या हेडचं सांगण्याचं कारण नाही. फक्त महत्वाचे जे हेड आहे ज्यांना निधी कमी पडतो तेवढं सांगतो. 469ला 9 कोटी 34 हजार, 478ला 326 कोटी 75 लाख 57 हजार, 502ला 8 लक्ष, 511ला 35 कोटी 21 लाख 9 हजार, 3261ला 33 कोटी 19 लाख 26 हजार, 3361ला 55 कोटी 22 लाख 71 हजार, 3379ला 22 कोटी 53 लाख 30 हजार असे पैसे सोडले वित्त विभागाने. आणि साधारणतः सोमवारपर्यंत निधी वितरणाचे आदेश शासनाकडून निघतील. मंगळवार बुधवारी म्हणजे 24-25 तारखेला डायरेक्टरकडून निघतील आणि तुमचे पगार 1 तारखेला वेळेवर होण्याकरता काहीही प्रॉब्लेम राहणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ लढ म्हणा. परत या निमित्ताने सांगतो, आंदोलन कोणाचे असो, टप्पावाढीसाठी आहे, आझाद मैदानावर आहे, सगळे एकत्र या, एकत्र बसा. निदान दोन वेगवेगळे बसले असतील तरी आझाद मैदानावर जाऊन बसा, एकत्र या. यावेळेस संघर्षाशिवाय काहीही मिळणार नाही. तुम्ही तुर्तास पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.